नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. देशाचे माजी संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांचे आज सकाळी दिल्लीत निधन झाले. ते 88 वर्षांचे होते. दिल्लीतील रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कामगार नेते, मुंबईच्या जनजीवनाशी जोडले गेलेले एकेकाळचे बंद सम्राट अशी जॉर्ज फर्नांडिस यांची ओळख होती. जॉर्ज फर्नांडिस यांच्या निधनामुळे कामगारांसाठी लढणारा योद्धा हरपला अशी भावना व्यक्त होते. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर कारचा वेग नियंत्रणात न राहिल्यानं चालकाला आपला जीव गमवावा लागलाय. टेंभुर्णीजवळील वरवडे टोल पुढे आल्यावर ही वेगात आलेली कार एका पुलाला धडकली. हा अपघात एवढा भीषण होता की यात कारचे दोन तुकडे झालेत. कारचा एक तुकडा पुलावर आणि दुसरा तुकडा पुलाखाली पडला होता. चालकाचा यात जागीच मृत्यू झाला असून त्याच्या मृतदेहाचेही कारसोबत तुकडे झालेत. चालकाचे नाव सिकंदर शेख असून तो अकलूजचा राहणारा होता. साताऱ्यात सध्या मनोमिलनाची चर्चा सुरू आहे. या चर्चेस पूर्णविराम देण्याचा प्रयत्न आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी कूस बुद्रुक येथे झालेल्या विकास कामांच्या उद्घाटनाप्रसंगी आपल्या भाषणातून दिला. पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले आहे. प्रमुख कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर राखून तसेच पक्षाचा आदेश यावरच मनोमिलनाबाबत निर्णय होईल अशी स्पष्टोक्ती आमदार भोसले यांनी दिली. 60 वर्षात झालेले खड्डे एकदम बुजवता येत नसतात. काँग्रेसने 60 वर्षात केलेले खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात तर झाली आहे, ही चांगली गोष्ट असल्याचे मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. पुढे फडणवीस म्हणाले की मोदी हटाव हेच विरोधकांचे लक्ष आहे. जालन्यातील प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत ते बोलत होते. विरोधकांना आपलं अस्तित्व संपण्याची भीती आहे. आपले अस्तित्व टिकवण्यासाठीच विरोधक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत आहेत असेही फडणवीस यांनी म्हटलंय. कोकणातून हापूस आंब्याची आवक वाढली आहे. आजपासून मोठ्या प्रमाणात आंबा दाखल होण्यास सुरुवात झाली. आज सुमारे 850च्या वर हापूस आंबा पेट्या APMC बाजारात दाखल झाल्यात. जानेवारी महिन्यात आतापर्यंत कधीच एवढ्या मोठ्या प्रमाणात आंबा आला नव्हता. त्यामुळे एका पेटीला सुमारे 2000 ते 5000 रुपयांपर्यंत भाव असल्याचे समजते. शासन नियुक्त रोहिणी आणि दादा इदाते आयोग समितीच्या शिफारसी लागू कराव्यात. गोंधळी, जोशी, वासुदेव आणि बागडी समाजाची जातनिहाय जनगणना करावी. या समाजाला असणारे 2.5% आरक्षण लोकसंख्येच्या तुलनेत वाढून मिळावे, तसेच ॲट्रॉसिटी कायदा लागू करावा या मागण्यांसाठी जिल्हा गोंधळी, जोशी, वासुदेव, बागडी समाज मंडळाने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या यात्रेचे नावच आठवत नाही. ते विचारतात, कोणती यात्रा? आमच्या परिवर्तन यात्रेला लाभलेल्या जनतेचा प्रतिसाद बघा. ही यात्रा म्हणजे तुमच्या सत्तेच्या माजाची अंत्ययात्रा आहे, असा टोला विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांना लगावलाय. कोल्हापूरमधील मुस्कान लॉन येथे झालेल्या परिवर्तन यात्रेतील सभेत ते बोलत होते. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार हा लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून पार्थ यांच्या नावावर लवकरच शिक्कामोर्तब होण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली. मावळमध्ये पार्थ यांच्या उमेदवारीवरून अजित पवार यांचा हट्ट अखेर शरद पवार पूर्ण करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागले होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पार्थ पवार यांच्या उमेदवारीस अनुकूल भूमिका राष्ट्रवादीचे हायकमांड घेण्याच्या तयारीत असल्याचे समजते.
तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.